शिक्षणतज्ज्ञ गुरुवर्य स्वर्गीय डी.डी. आसगावकर गौरव पुरस्काराचं 13 फेब्रुवारी रोजी Kolhapur आत वितरण होणार आहे. शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान दिलेल्या व्यक्ती आणि संस्थांना या पुरस्कारानं सन्मानित केलं जाईल, अशी माहिती आमदार जयंत आसगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या डी.डी. आसगावकर ट्रस्ट आणि सांगरूळ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डी.डी. आसगावकर यांचा स्मृतिदिन दरवर्षी विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. या निमित्तानं शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या व्यक्ती आणि संस्थांना आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. गेली 4 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. यावर्षी 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता केशवराव भोसले नाट्यगृहात गौरव पुरस्काराचं वितरण होणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष आणि आमदार जयंत आसगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आमदार सतेज पाटील आणि राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असून त्यामध्ये 15 व्यक्तींना आसगावकर गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार असल्याचं आमदार आसगावकर यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक SP Chougale, Rajendra Kumar Gondhali, KN Jadhav उपस्थित होते.